नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की जनतेच्या मनात महानगरपालिकेचे अधिकारी कशा प्रकारे धूळ झोकतात. म्हणजेच अनधिकृत बांधकामं सुरू आहेत, त्याला बंदी नाहीच आहे, कुठेही त्याला अडवणूक नाहीये, कुठेही त्याला बंधनकारक नाहीये. थातुरमातुर कारवाई करायची, लोकांच्या नजरेत हिरो व्हायचं, हे आता महानगरपालिकेचं धोरण झालंय. आणि तेच बांधकाम पुन्हा उभारायला अनधिकृत बांधकाम जो भूमाफिया आहे त्याला बिनधास्त साथ द्यायची. कारण की भूमाफिया जेव्हा बांधकाम करतो तेव्हा स्क्वेअर फूट मागे अधिकारी पैसे घेतात आणि हा आरोप पूर्णपणे खरा आहे, कारण की हेच बांधकामधारकांना बिनधास्तपणे अनधिकृत बांधकाम करून देतात. आता तुम्हाला उदाहरण म्हणून सांगायचं, साई रेसिडेन्सीच्या बाजूला, गाव मौजे सातवलीमध्ये साई रेसिडेन्सीच्या बाजूला अनधिकृत बांधकाम झालंय, त्याच्यावरती कारवाई झाली, आज ते बांधकाम पुन्हा तसं तसं उभारलंय, काम तसं तसं सुरू आहे. त्याच्यानंतर त्याच्याच मागे एक अनधिकृत बांधकाम सुरू आहे, त्यामध्ये पण कारवाई झालेली आहे, आज ते बांधकाम पुन्हा सुरू आहे. त्यानंतर चिंचोटीला आपलं नाल्याच्या वरती अनधिकृत बांधकाम केलंय, नाल्यावरती अनधिकृत बांधकाम केलंय, त्या अनधिकृत बांधकाम सुद्धा तोडलेलं महानगरपालिकेने, त्यावरती सुद्धा आता ते बांधकाम पूर्ण झालं. मग महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जर पाठिंबा द्यायचा आहे, मग कारवाई करतात कशाला? लोकांचं मन जिंकण्यासाठी का, की लोकांनी तुम्हाला डोक्यावर घ्यावं? पण तुम्ही लोकांनी डोक्यावर घ्यायच्या अगोदर तुम्ही पायाखाली जातात आहे, अशी एक विचारसरणी होतीये. म्हणून याचसाठी मी 3 तारखेला बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. हे जे अनधिकृत बांधकाम आहे, ज्यांना महानगरपालिकेने तोडले आणि ते आता पुन्हा उभा आहे, नाकावर टिचून, अधिकाऱ्यांच्या नाकावर टिचून ते पुन्हा तसे तसे उभे आहेत, त्या बांधकामाबद्दल मी कारवाईसाठी मागणी करणार आहे आणि 3 तारखेला आंदोलन करणार आहे. 3 तारखेच्या आंदोलनामध्ये जर सहाय्यक आयुक्तांनी किंवा अतिरिक्त आयुक्तांनी, उपायुक्तांनी कारवाई संबंधित बांधकामांवर केली नाही तर 4 तारखेला मी या अधिकाऱ्यांच्या फोटोला काळं फासेल. मग यात कायदा सुव्यवस्था बिघडली तर याला सर्वस्व हे लोक जबाबदार राहतील. जय महाराष्ट्र.